जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde ह्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आता मस्तपैकी सकाळ पण झालेली आहे आणि सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर काल आपल्याला भरपूर ताईंनी या म्हणजे कमेंट केल्या त्या की शंभूला आणि मला बघितलं तर एकदम भारी वाटलं त्यांना. तर धन्यवाद ताई. तर लई दिवसानंतर आमचा ब्लॉग आला होता तुम्हाला, तर म्हणलं चला आज पण छोटासा ब्लॉग बनवू आम्ही. तर शंभूला आणि मला जायचं होतं दर्शनाला मांजरीला. तर बघा, आज चाललेलं आहे दर्शनाला मी आणि शंभू. तर सांगितलं होतं की आज आम्हाला मांजरीला जायचं आणि आता आलेलं आहे मांजरीच्या मंदिराच्या जवळच. तर आता शंभू आणि मी चाललेले आहे. तर आलो आता मंदिरापाशी. तर आता मंदिराकडं जाऊन लगेच दर्शन आणि ते घ्यायचंय. तर इथं ऊसाची गाडी पण उभा आहे. तर बघा, आलेलो आहे आता मुकुंदा देवीच्या मंदिरामध्ये आणि हे मंदिर मांजरीचं आहे. तर मांजरीला आलो होतो दर्शनाला, शंभू, मी आणि शंभूचे मामा. शंभू कुठं चालला? कुलूप लावेल वाटतं बाई, हा ना? हा शुक्रवार आहे, त्याच्यामुळे कुलूप लावायला असन. मंगळवारी उघडीच राहती. शंभू बैस बाप्पा कर. शंभू बाप्पा कर ना. जे बाप्पा करायला ना तू? हो. नारळ फोडतो काय? नारळ टाकून त्याच्यात. हो बाई. फुलं आहे त्याच्यामध्ये? धर, तू तुझे बाप्पा. धर तू हे घे, हे घे. धर, हा. भैया, नारळ कुठं फोडतो रे?
इकडे बाहेर पडून.
तिकडं तुळशीत लावू चाल. शंभू, इकडं आण अगरबत्ती, इकडे लावायची बाळा, इथं तुळशीला. चाल, तुझा हात पुरण का आता? इथं खाल्ला लाव, खाली इथं लाव. तर बघा शंभू कसा अगरबत्ती घेऊन ओळतोय. हा ना शंभू, लय हुशारवाणी करतो. जे बाप्पा केला का तू? तर तिकडं भैया नारळ फोडायला गेला, तर शंभू लगेच प्रसाद आणायला गेला. भैया, शंभूकडे दे रे.
बाप्पाला आणलं का नारळ? आणि चल मग ठेव तू तुझ्या हाताना ठेव, बाप्पाला ठेव इथं. तर बघा शंभू ना कसं नारळ ठेवलेलं आहे देवीला. असं ठेवत राहते काय येड्या. हा, डिकमाळ आहे ना? तर आता इकडे मंदिराच्या पाठीमागं पण आलेले आहे, कारण की मंदिराच्या पाठीमागं देवीची मूर्त ते होते पहिले. तर इथं देवीचं म्हणजे दगडामध्ये हे दर्शन आणि ते घ्यायला ठेवलेलं. तर इकडं पाठीमागं म्हणजे असं खडक आहे आणि खूप मोठा खडक आहे इकडं, कारण की म्हणजे पावसाळ्याच्या मध्ये तर पाणी राहतच राहतं, पण आता एकदम उन्हाळ्याचं एकदम मस्त झालेलं आहे. तर हे पाठीमागची साईट आहे मंदिराची आणि पाठीमागच्या साईडनं असं छोटंसं देवीचं म्हणजे असं हे लावलेलं आहे सिंदूर ते आणि एकदम मस्त केलेलं आहे. तर ही बघा डिकमाळ आहे आणि डिकमाळ मांजरीची किती मोठी आहे. आपल्या इथं पण आपण बांधलेली आहे, पण ती एकदम छोटी आहे. तर ही एकदम मस्त असं मोठं मंदिर बांधलेलं आहे इथं. तर इथं महादेवाची पिंड आहे आणि हे मंदिर पण आज लावेले, कारण की आज शुक्रवार आहे. दर मंगळवारी आणि पौर्णिमाच्या दिवशी मंदिर देवीचं पण उघडं असतं आणि महादेवाचं पण. तर महादेवाचं मंदिर आज उघडंच आहे. मला वाटलं कुलूप लावेल तिथं, पण कुलूप नव्हती लावेल. ते काका म्हणले की महादेवाचं मंदिर उघडंच असतं. तर हे बघा महादेवाची पिंड किती सुंदर आहे आणि बाहेर हा नंदी आहे. इकडं शंभूचा आणि शंभूच्या मामाचं चालू आहे सँडल घालायचं. हा ना शंभू? बाप्पा आणि शंभू फुल ठेव तू बाप्पाला, फुल ठेव ना आणि बाप्पा कर, असं बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा कर बाई. चल चल मामाला चला. शंभू चाल ना. इथं बसतो, चल ना. काय चल पटक्यान मामाकडून प्रसाद घे खायला चल. तर पहा आता चाललेलं आहे दर्शन घेऊन घरी. तर शंभूचं पण झालं आता प्रसाद खाऊन आणि भैया पण निघाला लगेच. तर बघा किती छान असं मस्त मांजरी देवीचं मंदिर आहे आपलं आणि खाली हे गट्टून ते बसवलेलं आहे. ते एकदम सुंदर असा परिसर आहे इथं. तर इकडं मोठं असे दोन रूमा पण आहे. चल शंभू बस गाडीवर. तर आता चाललो दर्शन घेऊन आणि इथं ऊसाची म्हणजे गाडी पण उभं होती. तर शंभूचं चाललेलं आहे मामा ऊस घे. तर आता शंभूचं मामा ऊस घेणार आहे शंभूला. हा ना शंभू?
थांब शंभू, मी तुला उतरत. तर बघा, आता शंभूच मामा गेलेला आहे शंभूसाठी ऊस घ्यायला. जाईन शंभू, पळ ना तू. तर शंभूला लय ऊस आवडतो, तर भैया म्हणला की मी ऊस घेतो म्हणून आता शंभूला. जर शंभू घे पटकन. तर पहा शंभू किती खुश झाला, हा ना? चाल मग. तर बघा, ऊस पण घेतला आणि शंभू आणि शंभू मामा बसलेला आहे आता गाडीवर. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर आता घरी गेलो मग शंभूची ऊस खायची मज्जा. भैयान बघा, आता आम्ही इथं रोडवर थांबलेलो आहे आणि दुकानात पण गेलेला आहे. तर शंभू असा मस्त गाडीवर बसला होता. हा शंभू. तर शंभूचा मामा गेला दुकानमध्ये आता कुरकुरे ते आणायला. तर म्हणजे आज सकाळी सकाळी काही इतकी गर्दी नाही राहत रोडला. शंभू, अय शंभू, ऊस खायचंय तुला? ऊस खायचंय? काय ट्रॅक्टर होतं, गेला का मग? गेला. मामा कुठे गेला? दुकानात गेला. मामाला चाल ना दादा, किती उशीर होऊ राहिला, काय काय आणतो म्हणा. शंभू, ऊस घेतली तू? तर पहा, आलो आता घरी आणि आता शंभू ऊस खाणार आहे. हा ना शंभू? परी काय झालं? ऊस घेन तुला.
हे घर पाहुण्यांना
हळदीला नाही आली. कलर मस्त आहे ना? त्या सहा आणि एक सात आहे.
सात आहे ते याच्यातल्या.
याच्यातलीच आहे, हा. शंभू, बस ना दादा, आता ऊस खायचं. हा, ती नऊवार.
ते नऊवार.
नऊवार.
नऊवार, हा, तिलाच ना.
तिलाच ना.
शिवा लागा ना ती आता.
शिवून नाही घ्यायची.
नाही, तशीच.
तशीच घालून जाणार ती ब्युटी पार्लरवर.
हा का?
हा, कलर मस्त आला ना मग.
हा, मस्त आहे.
आणि ही लग्नाची.
मस्त आहे. मग काय ते शिवून तरी काय गोड लागत आहे?
शिवून नाही, अशीच भारी.
शिवून आता म्हणजे ती एकदा शिवली का तीनदा तीनदा घालते, पण तशी ही साडी पण घालते.
रोज.
रोज स्कूल जायला.
स्कूल जायला.
ही लग्नाची. हिच्या पीठ कोटाना लागेल.
आता एवढे राहणार लागेल कलर.
साडे
गुलाबी चांगले चालतील ना?
नाही का, गुलाबी फक्त त्याची काट आणि ब्लाऊज आहे.
आता हे आकाशी आणावं लागेल.
आईचा आकाश कलर आणायला लागेल तो चिंतामणी कलर.
चांगले आहे साड्या.
कलर मस्त आहे.
उद्या घेऊ यांचे कलर.
उद्या आण. मागव दादा.
कलर.